नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहा भूतकाळ वाक्य. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, या ठिकाणी पहिले वाक्य आहे, रुद्रने आंबा खाल्ला. रुद्रने आंबा खाल्ला. दुसरं वाक्य आहे, नेहाने अभ्यास केला. नेहाने अभ्यास केला. यापुढील वाक्य आहे, प्रियाने गाणे गायले. प्रियाने गाणे गायले. चौथं वाक्य आहे, पूनम खेळात जिंकली. पूनम खेळात जिंकली. पाचवं वाक्य आहे, पार्थ झाडावरून पडला. पार्थ झाडावरून पडला. सहावं वाक्य आहे, आरव वेगात पळाला. आरव वेगात पळाला.
यापुढील वाक्य आहे, मुग्धा बोलू लागली. मुग्धा बोलू लागली. आठवं वाक्य आहे, काव्याने चित्र काढले. काव्याने चित्र काढले. नऊ नंबरचं वाक्य आहे, तन्वीने जेवण केले. तन्वीने जेवण केले. शेवटचं म्हणजे दहावं वाक्य आहे, काजलने पाणी पिले. काजलने पाणी पिले. मित्रांनो, जाता जाता तुमच्यासाठी एक अतिशय सोपा प्रश्न आहे. खालील भूतकाळ वाक्य पूर्ण करा. मी अभ्यास डॅश. तुमच्या उत्तराची मी वाट पाहते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.